प्रवीण आणि सोहम बालमित्र होते. प्रवीणचं अपूर्वाशी लग्न झालं तेव्हापासून सोहमशी ओळख झाली होती. प्रवीणच्या घराच्या मागच्या बोळातच सोहमचं घर होतं. केव्हाही दोघं एकमेकांकडे जायची. पण अपूर्वाच्या लग्नानंतर जवळजवळ 9 वर्षांनी सोहमचं लग्न झालं होतं. कारण त्याला कुणी मुलगी पसंतच पडत नव्हती. शेवटी एकदाची सीमा पसंत पडली. सोहमच्या बहिणीच्या दिराच्या मुलीकडच्या मंडळींमध्ये सीमा दिसली अन बघताक्षणीच सोहम तिच्या प्रेमात पडला. आईबाबांचा एकुलता एक मुलगा अन दोन बहिणींच्या पाठीवर आलेला लाडका भाऊ म्हणून खूप थाटात लग्न झालं. सीमा सुंदर, हुशार, गुणी अन सालस होती. फक्त घरची गरिबी असल्याने सोहमच्या आईचा तिच्यावर राग होता. सीमाला वडील नव्हते. एक धाकटी बहीण अन विधवा आई. सोहमने साखरपुडा वगैरे समारंभ न करता सरळ साधेपणाने लग्न केलं अन सीमा गृहलक्ष्मी म्हणून घरात आली. अपूर्वाला ती पहिल्या भेटीतच आवडली. दोघींचे सूर छान जमले. मनातलं दुःख बोलायला सीमाला अपूर्वाशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. लग्नानंतर 5 महिन्यांनी सीमाला दिवस गेले आणि सोहमचा जीव सुपाएवढा झाला. खूप जपायचा बायकोला, खूप कौतुकही करायचा. पण सासूच्या तिरकस बोलण्याने अन सतत टोमणे देण्याने सीमा कोमेजून जात असे. त्यातून मुलगाच व्हायला हवा असा सासूचा आग्रह होता. सीमाला मुलगी झाली. तिच्याच सारखी सुंदर. सीमाला वाटत होतं सासू आता कडाडेल. पण सासूने त्या सुंदर बाळाला प्रेमाने हृदयाशी कवटाळलं. माझी सोनसाखळी गं ती म्हणून तिचे पटापट मुके घेतले. त्या क्षणापासून बाळाचं नाव सानू म्हणजेच सानवी पडलं. हळूहळू गरीब घरातल्या सीमाने श्रीमंत सासरच्या घरात सगळं व्यवस्थित जमवून घेतलं. आता सगळं सुरळीत चाललेलं असतानाच सीमाला पुन्हा दिवस गेले. सोना त्यावेळी 4 वर्षांची होती. दिवस गेले अन मुलगा होईल की नाही या काळजीने सीमा धास्तावली. अपूर्वा वहिनी, मी सोनोग्राफी करवून घेते. गर्भ मुलाचा असला तर ठेवीन, नाहीतर गर्भपात करवून घेईन. भलतंच काय बोलतेस सीमा, अगं मुलगी झाली तर बिघडलं कुठे? भलतासलता विचारही मनात आणू नकोस. अपूर्वाने तिला प्रेमाने दटावलं. नाही वहिनी, तुम्हाला कल्पना नाही मुलीला काय काय सहन करावं लागतं. तुम्हाला बहीण नाही, शिवाय मुलगीही नाही, म्हणून असं म्हणताय. उदास चेहऱ्याने सीमा बोलली. अगं इतक्यातच अशी उदास होऊ नकोस. दुसऱ्या दिवशी सकाळी सीमा आली. चेहरा पांढरा फटक पडलेला. अपूर्वा वहिनी, सोनोग्राफीचा निकाल आलाय. मुलगीच आहे दुसरी मला. अबोर्शन करवून घ्यावं लागेल. अगं पण का? सोहम भाऊजी काही म्हणाले का? नाही वहिनी, ते खूप चांगले आहेत. ते काहीच म्हणाले नाहीत आणि म्हणणारही नाहीत. पण मी खूप सोसलंय मुलगी म्हणून. माझ्या आईने, माझ्या धाकट्या बहिणीनेही.
वडील गेले तेव्हा मी 10 वर्षांची, वीणा 6 वर्षांची अन धाकटी लीला 1.25 वर्षाची होती. वडिलांच्या जाण्याचा आईला एवढा धक्का बसला की तिला नर्व्हस ब्रेकडाऊन झाला. लीलाकडे दुर्लक्ष झाल्याने तिला डायरिया झाला. उपचारांसाठी पैसे नव्हते. ती शेवटी मेली. माझी आई तरुण, सुंदर विधवा, पदरात दोन देखण्या पोरी, हातात पैसा नाही, नातलग नाहीत, कसं जगलो आमचं आम्हाला ठाऊक आहे. मी त्या नरकातून बाहेर पडले, पण आई आणि वीणा तिथेच आहेत, संघर्षाच्या आगीत होरपळण्यासाठी. आणखी एका मुलीला जन्म मी देणार नाही. हेच शेवटचे शब्द ऐकले अपूर्वाने तिच्या लाडक्या सीमाचे. अपूर्वा भावाच्या लग्नासाठी दिल्लीला जाऊन आली अन आल्या आल्या तिला सीमाच्या मृत्यूचीच बातमी समजली. प्रवीण व अपूर्वा ताबडतोब तिकडे धावले. सीमाचा मृतदेह चटईवर होता. सीमाची सासू धाय मोकलून रडत होती. सीमाची आई भकास चेहऱ्याने तिच्या उशाकडे बसली होती. एका कोपऱ्यात सानूला जवळ घेऊन वीणा अश्रू गाळत होती. अपूर्वाच्या मनात आलं, आता रडतेय ही सासू, पण हिच्याचमुळे सीमाने गर्भपात करण्याचा निर्णय घेतला. हिचीच सतत कुणकुण होती, मुलगा हवा, मुलगा हवा. आता अश्रू ढाळून काय फायदा? तेव्हाच तिला अडवलं असतं तर मुलीसकट सीमा आज जिवंत असती. सीमाचा देह बघता बघता चितेच्या ज्वालांनी आपल्या कवेत घेतला. कितीतरी दिवस अपूर्वा व प्रवीण रोज सोहमकडे जात होती. वीणा व वीणाची आई तिथेच राहत होत्या. 13वं 14वं झालं अन पुन्हा प्रत्येकाचं आयुष्य सुरू झालं. सानू वीणाबरोबर रुळली होती. एवढ्याशा जीवाला आईचा मृत्यू म्हणजे काय हे कळलं नव्हतं. पण आई नाही तर मावशीचा आधार होता. बहिणीच्या मृत्यूचं दुःख गिळून वीणा तिच्या मुलीला जीवापाड सांभाळत होती. सीमाच्या आठवणी काढत दुःख विसरण्याचा प्रयत्न सगळेच करत होते. सोहम या दुःखातून सावरणार नाही असं प्रवीण व अपूर्वाला वाटत होतं. पण काळासारखं औषध नसतं हेच खरं. सगळ्यात मोठी काळजी होती सानूची. तिला सांभाळणार कोण? आजी व मावशीने न्यायचं म्हटलं तर त्यांची आर्थिक परिस्थिती अन राहण्याची जागा या कोवळ्या जीवाला सांभाळण्यासारखी नव्हतीच. वीणाची व तिच्या आईची तुटपुंज्या पगाराची नोकरी. त्या दोघींची गुजराण कशीबशी होईल इतकाच पैसा येत होता. अपूर्वा व प्रवीणही काळजीतच होते. तेवढ्यात एक दिवस सकाळीच फोन आला. खरं तर रविवार होता. अपूर्वा व प्रवीणला सुट्टी होती. थोडं उशिरापर्यंत झोपावं असा अपूर्वाचा बेत होता. पण शेजारच्या कमल वहिनींचा फोन आला. अगं अपूर्वा, तुझे सोहम भाऊजी भलते स्मार्ट निघाले की. अगं त्यांनी चक्क दुसरं लग्न केलं. काहीतरीच काय बोलताय वहिनी? खरं तेच सांगतेय. काल बागेत आली असतीस तर त्या दोघांना तूही बघितलं असतंस.
तिच्या गळ्यात ठसठशीत मंगळसूत्र होतं. हातात हिरवा चुडा होता. मी तिचा चेहरा नीट बघू शकले नाही, पण बऱ्यापैकी देखणी होती मुलगी. तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल. नाही गं, सोहमला मी ओळखते ना, चूक होणार नाही माझ्याकडून. अपूर्वाने फोन ठेवला. सोहम काल परवापर्यंत सीमाच्या आठवणीने हळवा व्हायचा. आज लग्नही केलं. सीमाला विसरले ते 6 महिनेच तर झालेत सीमाला जाऊन. अपूर्वाला अजूनही तो दिवस आठवतोय. रात्री उशिराच्या गाडीने ती भावाच्या लग्नाहून आपल्या गावी परतली होती. थकवा अन झोप अनावर झाली होती. आल्या आल्या अंथरुणावर पडल्याबरोबर सगळेच गाढ झोपले. सकाळी फोनच्या आवाजाने जाग आली. फोन सोहमचा होता. अपूर्वा वहिनी, मी सोहम. अरे, इतक्या सकाळी फोन, सगळं ठीक आहे ना भाऊजी? तिने आश्चर्याने विचारलं होतं. काहीच ठीक नाही वहिनी, सीमा गेली. तो गहिवरून बोलत होता. गेली? कुठे गेली? तुमचं भांडण झालं होतं का? तुम्ही तिला अडवली का नाहीत? अपूर्वा बोलत सुटली. वहिनी, ती गेली, नेहमीसाठी सोडून गेली. काय बोलताय भाऊजी? कुठे आहे सीमा? अपूर्वा किंचाळली. अपूर्वा, आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत. सीमा मरण पावली. अबॉर्शन करवून घेताना ती व तिचं बाळ दोघंही गेली. सोहमच्या बहिणीने फोनवर सांगितलं. बॉडी मिळायला थोडा वेळ आहे. 2 तासात घरी पोचतो आम्ही. त्यानंतर लगेचच नेऊ. अपूर्वा, तुला कळतंय ना मी काय म्हणते ते? तुझ्या मैत्रिणीला अखेरचं बघून घे. स्मिताताईंचा फोन बंद केला. कमलवहिनींच्या फोनमुळे जागी झालेली अपूर्वा चहा करायला स्वयंपाकघरात आली. चहा तयार करून ट्रे घेऊन ती बेडरूममध्ये आली तर प्रवीणही जागा झाला होता. ज्यांच्याशिवाय जगताच येणार नाही असं वाटतं त्यांना लोकं किती पटकन विसरतात. अपूर्वाने चहाचा कप प्रवीणच्या हातात देत म्हटलं. प्रश्नार्थक चेहऱ्याने तिच्याकडे बघितलं प्रवीणने. मग चहाचा घोट घेत विचारलं, कुणाबद्दल, कशाबद्दल बोलते आहेस? कमलवहिनींचा फोन होता. तुमच्या सोहमने दुसरं लग्न केलंय. हे ऐकून प्रवीण दचकला नाही, चकित झाला नाही. फक्त गंभीर चेहऱ्याने बसून राहिला. चकित झाली अपूर्वा. प्रवीण, तुम्ही काहीच बोलत नाही. तुम्हाला नवल वाटलं नाही? राग आला नाही? बरोबरच आहे म्हणा, तुम्ही पुरुष म्हणून मित्राचीच बाजू घ्याल. पण जर हे सोहमच्या बाबतीत घडलं असतं तर सीमाने असं एवढ्यात दुसरं लग्न केलं असतं? नाही, नसतं केलं. नक्कीच केलं नसतं. मला ठाऊक आहे. स्त्रीमध्ये जी शक्ती असते त्याचा शतांशही आम्हा पुरुषात नसतो. म्हणूनच मी स्त्रीला मान देतो, तिचा आदर करतो. कमलवहिनी अन त्यांच्यासारख्या इतर बायकांनी तुला उलटसुलट काही सांगण्यापेक्षा मीच तुला खरं काय ते सांगतो.
काल मी सोहमबरोबर होतो. ऑफिसच्या कामाने बाहेर गेलो नव्हतो, तर सोहमच्या कामात गुंतलो होतो. तुम्ही एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून का लपवलीत? ती मुलगी कोण आहे? दुखावलेल्या स्वरात अपूर्वाने विचारलं. वीणा, सीमाची बहीण. वीणा? सीमाची बहीण? आश्चर्यच वाटलं अपूर्वाला. सोहम भाऊजी असं कसं करू शकले? अन ती सीमाची आई? किती दुटप्पी वागणारी माणसं आहेत ही. त्यावेळी तर वीणाला कशी सगळ्यांच्या नजरेपासून दूर ठेवत होती. मला म्हणाली, आम्ही खूप गरीब आहोत, पण चारित्र्य अन नीतीला फार महत्त्व देतो आम्ही. या लोकांनी माझ्या एका पोरीचा जीव घेतलाय. आता दुसरीला मी खूप जपणार आहे. अन ती वीणा? भाऊजी भाऊजी म्हणायची सोहमला. आता त्याच्याशीच लग्न केलंय? अन सोहम सीमावर एवढं प्रेम करणारा. सीमा मेली अन लगेच तिच्या बहिणीशी लग्न करून मोकळा झाला. दुसरी कोणी नव्हती का या जगात लग्न करायला? ती वीणाच भेटली त्याला. अपूर्वाला संताप अनावर झाला होता. खरंतर ती शांत स्वभावाची अन समंजस होती, पण आज मात्र एकदम खवळली होती. तिला अजूनही खूप काही बोलायचं होतं, पण प्रवीणने पुढे होऊन तिच्या खांद्यावर हात ठेवला अन तो शांतपणे म्हणाला. अपूर्वा, शांत हो. ऐकून घे मी काय म्हणतोय ते. अगं, हे सगळं वीणा काय किंवा सोहम काय, कुणासाठीच सोपं नव्हतं. राहिला प्रश्न सीमाच्या आईचा, तर हा निर्णय तिचा नव्हता, वीणाचा होता. वीणाचं म्हणणं होतं की आता फक्त सानूच साक्षीची एकमेव खूण उरली आहे. तिच्याखेरीज रक्ताचं नातंच नाही. मी सानूशिवाय अन सानू माझ्याशिवाय राहू शकणार नाही. सानूला दुसरी आई आणली तर ती आम्हाला सानूला भेटूही देणार नाही. शिवाय ती सानूशी कशी वागेल याचीही खात्री नाही. लग्न मला आज ना उद्या करायचंच आहे, तर मग सोहमशीच केलं तर काय हरकत आहे? सगळेच प्रश्न मिटतील. सीमाच्या आईने मला एका बाजूला बोलावून घेतलं अन म्हटलं, प्रवीण, मी जे बोलले होते त्याच्या विपरीत आज घडतंय. मीच खूप ओशाळले आहे, पण काय करू? सोहमशी वीणाचं लग्न न करण्याचा निर्णय एका आईच्या हृदयाचा होता अन आता लग्न करण्याला संमती देण्याचा निर्णय एका आईच्या बुद्धीने घेतलाय. माझ्यापाशी पोरीला उजवायला पैसा नाही. असता तर कधीच तिला उजवली असती. अपूर्वा, तू तिथे नव्हतीस. त्या खूप काही बोलून गेल्या, तोंडातून अक्षरही न बोलता. त्यांची गरिबी तू बघितली नाहीस, पण मी बघितली आहे. सानूला घेऊन तिथे राहणं अशक्य आहे. राहिला प्रश्न सोहमचा. तो म्हणाला, प्रवीण, आई माझं दुसरं लग्न केल्याशिवाय ऐकायची नाही. एकुलता एक मुलगा आहे मी. शिवाय सानूला बघायला कुणीतरी हवंच ना. मग वीणा काय वाईट आहे? शिवाय तिचं माझं दुःख एक आहे. ती जेवढं माझं दुःख समजून घेईल तेवढं दुसरी कुणी समजून घेणार नाही. सानूला दुसरी कुणी एवढी माया देऊ शकणार नाही. सगळंच उद्ध्वस्त होण्यापेक्षा हे बरं, नाही का?
अपूर्वा गप्प बसून होती. प्रवीणने तिचे खांदे धरून हलवत म्हटलं, अपूर्वा, अशी गप्प राहू नकोस, काहीतरी बोल गं. अपूर्वाने मान वर करून प्रवीणकडे बघितलं. एक स्निग्ध हसू तिच्या चेहऱ्यावर उमटलं. ती म्हणाली, मी पुन्हा एकदा चहा करते. मग आंघोळ वगैरे करून आपण सोहमला भेटून येऊ. वीणाला काहीतरी लग्नभेट द्यायला हवी, तिलाही बरं वाटेल. आता मला वीणातच सीमा शोधायला हवी, खरं ना? अपूर्वाचा निवळलेला चेहरा बघून प्रवीणही समाधानाने हसला. वस्तुस्थिती कळल्यावर तिचा राग जाईल हे तो जाणून होता. मित्रांनो, कशी वाटली कथा मला कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.